नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज. आपलं मलकापूर न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे.
व्ही बी कोलते अभियांत्रिकी महाविद्यालय मलकापूरचा गौरव. राष्ट्रीय एकता दिवसानिमित्त युनिटी मार्च कार्यक्रम उत्साहात साजरा. मोताळा तालुक्यात ढगफुटी सदृश पावसाने हाहाकार, शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान. खामगावमध्ये हुतात्मा दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर संपन्न. आमदार संजय गायकवाड यांनी काढली निवडणूक आयोगाची लाज. फलटणमध्ये पोलिसांबरोबरच्या चर्चेनंतर सुषमा अंधारेंनी आंदोलन स्थगित केले. आंदोलने मॅनेज झाल्याच्या आरोपांना उत्तर देताना बच्चू कडू संतापले. विश्वविजेता भारतीय महिला संघ पंतप्रधान मोदींची भेट घेणार. भाजपाचे नेते नितेश राणे यांनी संजय राऊत यांना काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. हिवाळी अधिवेशनांवर निवडणुकीचे सावट. पाहत रहा aapalmalkapur news.